नमस्कार, आज मी तुम्हाला रव्याची भाकरी म्हणजे रव्याच्या भाकरीमध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ, अर्धा चमचा चण्याचं पीठ, तसंच अर्धा चमचा पाव चमचा जिरं आणि थोडं ओवा, एक चमचा साखर आणि मीठ, त्याचप्रमाणे थोडं बघा कांदा घालायचा, अर्धा कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि एक मिरची हिरवी चिरून घेतलेली आहे, थोडं कोथिंबीर आणि एक पाव चमचा नाही तर एक चमचा नारळाचं खवलेला नारळ घ्यायचा. ही मी तुम्हाला भाकरी करून दाखवते. हे बघा, भाकरी करणार म्हणून ही थोडी पुदिनाची पाने, थोडी कोथिंबीरचे असे दाणे असतात ते घेतलेले आहे, एक चमचा खवलेला नारळ, थोडी एक मिरची हिरवी घेतलेली आहे, एक ल लसूण आणि आल्याचा तुकडा. हे भाकरीबरोबर मी तुम्हाला चटणी करून दाखवणार. आणि शक्यतो ना पुदिनाची चटणी, पुदिना घालून चटणी खाणं योग्य असतं आणि आपल्याला जी आपण काही खातो तर पचन चांगलं होतं. तर भाकरीबरोबर ही मी चटणी करणार आहे. आता ह्याचं भाकरीचं मी कसं करतात ते मिश्रण तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला पीठ कसं करतात ते मळून दाखवते. पहिल्यांदा हा रवा आणि हे पीठ सगळं घालते, साखर, मीठ, जिरं हे सगळं घालून घेते. आता त्याचबरोबर हे बघा, थोडा खवलेला नारळ, अर्धा कांदा, लहानसा टोमॅटो, हिरवी मिरची, मीठ साखर घातलेलीच आहे. आणि आता हे हळूवारपणे पीठ मळून घेणार. हळूहळू, जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून हे हा पिठाचा गोळा करून तुम्हाला दाखवते आणि भाकरी तुम्हाला भाजू कशी भाजतात ते दाखवते. लहान लहान अशा भाकऱ्या करायचा. तर हे सगळं मी पीठ मळून घेते. हे बघा, हे असं पीठ मळून घेते.
आता पीठ मळून घेतलेले आहे. याचे असे लहान लहान गोळे करायचे आणि लहान लहान भाकऱ्या थापून घ्यायच्या, म्हणजे भाजून घ्यायच्या. एकदम मोठ्या नको, लहान मुलांना ना जास्त मोठ्या खायला आवडत नाही. थोडं असे लहान लहान गोळे करून या भाकऱ्या, लहानशा भाकऱ्या मी तुम्हाला भाजून दाखवते. ठेवलेलं आहे. जरा फ्लेम मोठी केलेली आहे, थोडी आता मीडियम करायची. आणि हे जे गोळे केलेले आहे ते लहान लहान अशा, जास्त मोठ्या नाही, अशा लहान लहान हे फ्राईंग पॅनवर घालायचे. तर एक एक करून हे बघा, एक एक करून असे घालून घेते. हे बघा, गॅस स्लो करायचा. लहान लहान भाकऱ्या म्हणून भाकऱ्या नाही, पण लहान लहान अशा हे भाकऱ्या करायच्या. आणि जरा तूप घातले होतं, पण आणखी जरा असं बाजूने तूप सोडायचं, म्हणजे परतायला पण चांगल्या होतात, म्हणजे प्रॉब्लेम होत नाही, लगेच सुटतात. असं थोडं तूप घालायचं. तूप घातलेलं आहे मी, पण थोडं आणखी जरा घालते आणि भाजू दे, जरा भाजू दे, मग परतून घेते. ना ह्या भाकऱ्या हळूवारपणे बघा, अशा हळूवारपणे परतून घ्यायच्या. हे बघा, अशा हे सगळ्या परतून घेते. पाहिजे असेल तर आणखी तूप घालायला हरकत नाही. हे बघा, तूप ऑलरेडी लागलेलं आहे, आणखी तूप सोड पाहिजे असेल तर सोडा. या प्रकारे मी आता सगळे परतून घेतले आहे. जरा भाजू दे. पुदिना कोथिंबीर घालून ही चटणी मी वाटून घेते. अशा प्रकारे या लहान लहान रवा गव्हाचं पीठ असं घालून लहान लहान भाकऱ्या झालेल्या आहे. आता मी सर्व करायला घेते.
या प्रकारे या लहान लहान अशा भाकऱ्या भाकऱ्या रवा पीठ असं घालून लहान लहान भाकऱ्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर सर्व करताना थोडी चटणी पण केलेली आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि योग्य तो कॉमेंट्स लिहा. धन्यवाद.